कोमलताई पाटोळेने मी आतापर्यंत जागरण गावात 500 केली, पण कोमलताईने मला या ठिकाणी नाचाय चान्स दिला. माझं वय 65 आहे.
अरे टोपी तुझी र हातात माझ्या, होईल कसं र सांग, जाऊया जागरणाला र लांब. आहा.
आमचा पैलवान गरीब दिसला म्हणजे त्याच्यावर लोड आणताय.
काय वयात आला नाही काय पैलवान?
हा?
वयात नाही आला?
कसा आहे, माती उकरल्यावानी बैलावानी असा.
त्याला दम निघला नाही. पती म्हणतील कॉमेडी गाणं आहे. माझ्या स्टेजवरती हिंदी मराठी चित्रपटाचे लोकगीत लावण्या होत नाहीत. स्पेशल ते गाणं म्हणणार आहेत आणि तुमच्या सर्वांच्या आवडीचं आहे. या गाण्यावरती पोरगी नाचणार नाही, मी तुम्हाला समोर दिसणार नाही. एकटे दादांनी या ठिकाणी मनोरंजन करायचं आहे. नसती नाचत मुरळी, देवाच्या गाण्यावर नाचती. सायकलवाल्यावर नाचल्यावर उद्या म्हणते म्हणा सायकलवाला.
65 वय गेलंय माझं, आयुष्यभर हेच करणार.
इकडं तोंड करा. खरं सांगा, महिला मंडळ सुरुवातीपासून इथे बसले ते, स्टार्ट पासून, सकाळपासून आवाज वाढा रे, वाढा रे, पाऊस आलाय रे, आवरा रे. जबाबदारीचा माणूस आहे आणि सगळ्यांना शांत केलं आणि मग लाल डोळे झाले. तवर तवर नाही, शहाण्या माणसाची कामं हे. हसा खेळा परंतु शिस्त पाळा. शोक सगळ्यांना वाटतं शोक केला पाहिजे, पण शोक दादांसारखा केला पाहिजे. चहा प्यायला बसल्यामुळं घोळ झाला. हा, एक नंबर माणूस आहे, एक नंबर. नेत्रा, तेरा जोडीदार इधर आ गया.
बोला बोला.
तू किधर है जोडीदार?
इधरच आहे.
पोलीस वाल्या, सायकल वाल्या, अग बया ग. याच्यात सांगा, तिकडं तोंड करा. याच्यात सांगा, याच्यात.
हॅलो, बरं का कोमलताई पाटोळे, माझा आता गावात नाही, महाराष्ट्रात पाठवणार मोबाईलला. कोमलताई पाटोळे महाराष्ट्रात नाही, देशात पाठवीन कोमलताई पाटोळे.
त्यांना नाचायचं. बरं, नाचायचंय का गाणं म्हणायचंय? हा का? साधी मुरळी. पोरी उभा राहा ग जरा. हिता अशा उभा राहा, हिता अशा उभा राहा, अशा उभा राहा. ऐ रामकाठी इकडे. थांबा थांबा. तुम्ही म्हणून असं शोभतंय का सर? तुम्ही सर आहेत ना? सर लोक गुरुजी कसं करा? 1 2 3 4. कोणची? नाही नाही नाही, माझ्या पोरीवानी आहेत त्या बिचाऱ्या. एक नंबर. म्हणजे नीतिमत्ता कशी असली पाहिजे बघा. जोरदार टाळ्या. चार पोरींना मी आजपासून पाचवी पोरगी तुमची, पण ह्यातली कोणची डान्सर पाहिजे? डान्सर नाचायला एक नंबर. ही बारकी छटकी. ए जागा माग, तुम्ही काही कामाच्या नाही. आता होऊ द्या धिंगाणा. अगं भैया ग, उठ बैठक झाली पाहिजे, उठ बैठक. गाणं तसंच म्हणणार आहे मी. पैलवान गाणं लक्षपूर्वक ऐका. गाणं तुला धावतो ग माझा मल्हारी पैलवान. नाही नाही, तुम्हालाच म्हणायचंय आता. आणि मग काय तर दिमडी हातात घ्या. दिमडी कुठे? दिमडी कुठे? सायकल ना ग, सायकल फेकून दिली. देवाचं गाणं, देवाचं गाणं. पोलीसवाल्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. गाणं देवाचं होणार आणि धार्मिकच होणार. अहो तुम्हाला बोलणारे कमी, पण माझ्याकडे पाहणारे भरपूर आहे महाराष्ट्रामध्ये. मला सरळ माझा महिला मंडळ म्हणाल, कोमलताई तुम्हाला बाबांना नाचवायचंच होतं तर देवाच्या गाण्यावर नाचवलं पाहिजे होतं. बरोबर आहे? Hello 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 hello, बरोबर ना? टोपी घाला असं जरा. आहा, फोन का भैया. थांबा थांबा, वाजू द्या वाजू द्या. वडाई ढोलिया.
ओहो! कसा पैलवान, खाली बसा. पैलवान दम निघाला. हो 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 हो. सोड जागेवर. गेलं होतं ते गेलं, पळून गेलं ते. बघा, खंडोबाचं गाणं आहे आणि तुम्ही फिरकी खाऊ नका, कोलन टिवडी खाता तिकडं. जाग्यावर जाग्यावर जागेवर खेळायचं बरं का. बघा, गाणं खूप सुंदर आहे. गाणं गाणं जुनं आहे, जुनं जुनंच. देवाचंच म्हणते मी, काय रमेश देवाचं म्हणते का? गाणंच म्हणते मी. या ठिकाणी खंडोबाचं गाणं असं सांगत आहे, खंडेरायाच्या लग्नाला तीन वड्या ढोल्या. श्याम्या, अहो, कसा लागलाय जोड. पण तुम्ही दोघं तिकडं तिकडं कुणीकडे चालला? हा, तू होती कुठं इथं, हे होत इथं, तिकडं तिकडं, ती भ्यायला लागलंय तो तो तू अंगावर चाललीस. आ! काय आता काय झालं? तुमचे माणसं दम खात नाही बरं का दादा.
तुमची पोरगी दबवती. आव डाव मारा येते इकडं, जरा वडून धरा की दिला.
वडून धरा.
मग आमचा पैलवान गरीब दिसला म्हणजे त्याच्यावर लोड आणताय.
काय वयात आला नाही का पैलवान?
हा?
वयात नाही आला.
कसा आहे, माती उकरल्यावानी बैलावानी असा.
आहा!
हा, एक नंबर.
म्हणून गाणं सुद्धा त्यांच्यासारखंच आहे. खंडेरायाच्या लग्नाला अगं नवरी नवरी मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला, अगं नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा. क्या बात है! खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. 33 कोटी देवाची, 33 कोटी देवाची. कॅमेरा इकडे वाघवा. हित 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 दोरीत असलं पाहिजे, दोरीत. मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. पोलीसवाल्या सायकलवाल्या बिरिक लावून थांब. पोलीसवाल्या सायकलवाल्या बिरिक लावून थांब. अरे टोपी तुझी र हातात माझ्या, होईल कसं र सांग. जाऊया जागरणाला र लांब लांब लांब, जाऊ जागरणाला र लांब, जाऊ जागरणाला र लांब लांब, जाऊ जागरणाला र. जागरणाला जागरणाला जाऊ, जागरणाला लांब लांब, जाऊ जागरणाला र लांब लांब लांब. पोलीसवाल्या सायकलवाल्या खाली ठेवा, खाली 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 ठेवा, खाली. उचला कपाळाना. पोलीसवाल्या सायकलवाल्या, पोलीसवाल्या सायकलवाल्या बिरिक लावून थांब. टोपी तुझी र माझ्या होईल कसं रसा. टोपी म्हणजे महाराष्ट्राची शान आहे. ब्रेक लावता ना?
माझ्या जागरणात येणार आहे ना आता शेखरबाईंनी सांगितलं, आयुष्यभर आम्ही तुम्हाला सस्पेंडच करणार आहे. लय तापा मोठा आणि एक नंबर झाला आतापर्यंत. हा एक नंबर. आणि काय आता हे गाणं सायकल वाल्याचं गाणं सकाळ धरण भाकरी करून घेतो, भाजी करून घेतो.
सायकलवाल्याचं गाणं म्हणले मी म्हणलो असतो, पण महिलांकडून भाकरी करू करू घेऊन घेऊन माझा आवाज बसला, गळा बसला. मी आहे ना लेक, तुमची लेक आहे ना, पण ते डबल शीट म्हणते, मी जागरणाला म्हणते. पोलीस वाल्या सायकल वाल्या भैया गे, लईच आनंद होतो या गाण्या म्हणलं की. बिरिक लावून थांब, टोपी तुझी हातात माझ्या, होईल कसर थांब. जाऊया जागरणाला रा लांब, जाऊ जागरणाला लांब, जाऊ जागरणाला लांब लांब. हा. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण? खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण? संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण. 33 कोटी देवाची, 33 कोटी देवाची, 33 कोटी देवाची तिथं गर्दी दाटली. म्हणून म्हणायचं जाऊया जागरणाला र लांब. आहा. बारीक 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 बारीक. आहा. बारीक बारीक बारीक. भैया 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 भैया.
हो है ना, त्यांचं म्हणणं आहे कमरचा डान्स तुम्ही बघितला होता, असा असा कमरचा डान्स बघितला, असा असा बघितला होता, पण गुडघी डान्स मात्र पहिल्यांदाच आहे. बघायचं आहे, 200 रुपये दिलेत मला, तुम्ही गुडघी डान्स करा म्हणून. हा. जाऊया डबल सीटर, जाऊ जागरणाला र, जाऊया डबल गुडघी गुडघी. टावझरवाल्या, अरे धोतरवाल्या, अरे टोपीवाल्या, टोपीवाल्या, डोक्यात घाला डोक्यात, वाकडी वाकडी पांडू हवालदारवाणी, पोलीसवाल्या, सायकलवाल्या, बिरिक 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 लावून थांब, टोपी तुझी र, अरे टोपी तुझी र, टोपी तुझी र, हातात माझ्या होईल कसा रसा. जाऊया जागरणार लांब लांब लांब, जाऊ जागरणार लांब, जाऊ जागरणार.
बरं का, कोमलताई पाटोळ्याने मी आतापर्यंत जागरण गावात 500 केली, पण कोमलताईने मला या ठिकाणी नाचाय चान्स दिला. माझं वय 65 आहे. आता कोमलताई मला सोडीन कुठं, ह्याला सोडन किंवा नाही सोडन गुरुजी बरं का, पण मला कोमलताईने नाचा आणि माझा बेजे आहे गाणं सायकलवाल्या, मी मेलो तर गेलो, पण सायकलवाल्या गाणं माझं मागायला. टाळ्या वाजवा.
सायकलवाल्या हे गाणं त्यांचं फेवरेट आहे, आयुष्यभर हे गाणं त्यांचं फेवरेट आहे. पण मी पिक्चरचे गाणे म्हणत नाही, त्याच्यामधून मार्ग कसा काढला, जाऊया जागरणाला र लांब लांब, ते बी खुश, तुम्ही बी खुश.